नमस्कार मैत्रिणींनो, इन्स्टाची साडी गोल्डन घालून कंटाळा आला असेल ना, तर आपण त्याच्यामध्ये मस्त असे डुएल शेडमध्ये साडी आणलेली आहे. कलर चार्ट तर मस्त आहे. आवडत असेल तर त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती साडी बुक करायची आहे. आणि बघा, सुंदर असा आहे ना, हा सुंदर कलर आहे बघा. क्वालिटी क्वालिटी एकदम सुंदर देणार आहे ताईंनो तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी सुंदर त्याला लेस दिलेली आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला असं पायपिंग सुद्धा आहे, ती इंटरलॉक सारखी आहे बघा. साडी दोन्ही साईडनी लॉक केलेली आहे आणि क्वालिटी मस्त आहे. हा कॉपर कलर आहे मैत्रिणींनो, कॉपर आणि त्याला मस्त असा डुएल शेड मध्ये जातो बघा. मोरपंखी कलरची त्याला शेड आहे. खूप सुंदर साडी आहे बघा. दिसला तुम्हाला शेड? बघा, कॉपर मध्ये जातो आणि त्याला मोरपंखी कलरचा शेड येतो. ही जी पायपिंग दिलेली आहे त्याचा शेड तुम्हाला या साडीमध्ये दिसणार आहे. बॅक साईड पाहिली तर तुम्हाला बघा अशा ब्ल्यू कलरची बॅक साईड दिसते. साडी क्वालिटी मस्त आहे, सुंदर आहे. प्राइस या साडीची जाणार आहे फक्त आणि फक्त मैत्रिणींनो 850ला. पटकन जायचं आहे. हा कॉपर कलर आहे, खूप छान आहे. साडीला वजन आहे, लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे. जशा साडी आहे तसाच ब्लाऊज पीस सुद्धा आहे या साडीचा. क्वालिटी एक नंबर देणार मैत्रिणी तुम्हाला. मस्त अशी साडी, पटकन घ्या स्क्रीनशॉट. वाव वाव असा कलर आहे दुसरा, मस्त असा जांभळा कलर आहे बघा. आणि याला सुद्धा तुम्हाला अशी डुएल शेड मध्ये जाणार आहे. हा बॅक साईडनी पाहिलं तर तुम्हाला हा दुसरा रंग दिसतो आणि इकडून पाहिलं तर सुंदर असा जांभळा कलर दिसतो आणि त्या दोघांचं कॉम्बिनेशन या साडीमध्ये दिसणार आहे बघा. वाव अशी साडी आहे, मस्त अशी साडी आहे. क्वालिटी खूप छान आहे मैत्रिणींनो. ह्या साडीची प्राइस तुम्हाला 850ला जाणार आहे. ही साडी मार्केटला 1000च्या प्लसमध्ये सेल होते. क्वालिटी वेगवेगळ्या आहेत. 750 वाली पण आहे, ती सुद्धा दाखवणार आहे. पहिली 850ची बघून घ्या. हा सुंदर असा लव्हेंडर कलर आहे. लव्हेंडर मध्ये पण सुंदर अशी आहे. क्वालिटी बघा तुम्ही, इथे क्वालिटी बघा मैत्रिणी. आत्ता जी मार्केटमध्ये तुम्हाला इन्स्टाची फेमस साडी दिसते त्याची क्वालिटी खूप वेगळी आलेली आहे. कपडा मस्त आणि खूप छान आहे हा सुद्धा बरं का कपडा. आणि सुंदर अशी तुम्हाला इंटरलॉक असं म्हणजे थ्रेडवर्कचं तुम्हाला लॉकिंग केलेलं आहे, त्यामुळे ही साडी मस्त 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 आहे. 750ची पण दाखवणार आहे, 2 मिनिटं थांबा. ही 850ची बघून घ्या. सुंदर असा कलर आहे, लव्हेंडर कलर आहे. डुएल शेड मध्ये जातो मैत्रिणींनो ही साडी. ह्याच्यामध्ये सुद्धा मस्त असा गोल्डन शेड मध्ये जातो. नेसल्यावरती डुएल शेड दिसतो. आता 750 रुपयाची दाखवते. ही सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे, पण याच्यामध्ये फक्त सिंगल मध्ये शेड असतो आणि गोल्डन टच दिलेला आहे. क्वालिटी सेम आहे, लेस वगैरे एकदम मस्त आहे.
हे बघा, बॅक साईड पण बघून घ्या. फिनिशिंग एकदम प्रॉपर येणार आहे या साडीची. फक्त ही साडी 750ला का मैत्रिणींनो? ही 850ला सुद्धा आपण सेल करू शकतो, पण नाही. त्या साडीमध्ये आणि या साडीमध्ये क्वालिटी सेम आहे, पण याला फक्त गोल्डन टच आहे, त्याला डुएल शेडमध्ये होते. हे सुद्धा तुम्ही समजून घेऊन करू शकता. हा ऑरेंज कलर आहे, ऑरेंज आहे, त्याला गोल्डन शेड आहे. साडीला शाईन बघू शकता, जशी दिसते आहे तशीच शाईन आहे. दुसरा कलर बघा, पीच पिंक मध्ये जातो, सुंदर असं जातो. पीच पिंक, पिंक कलर आहे हा, मस्त आहे बघा. आणि याला सुंदर अशी ही लेस दिलेली आहे, फिनिशिंग खूप छान आहे. ही साडी सुद्धा आपण पहिले 850ला सेल केलेली होती, पण त्याच्यामध्ये अजून व्हर्जन छान आलं, त्याच्यामुळे ह्या साडीची किंमत मी कमी केली आणि ती दुसरी साडी आपण आणली होती. ही सुद्धा साडीची क्वालिटी खूप छान आहे, कपडा मस्त आहे, ग्लेज बघून घ्या साडीचा. ही 750ला जाणार आहे. ह्या ज्या दोन साड्या आहेत त्या फक्त आणि फक्त जाणार आहे 750 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे हा मैत्रिणींनो. जे आवडते त्याचा टिक मार्क करायचा व्यवस्थित असा आणि स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसतच आहे, 7276783427. ह्या नंबरवर जायचं आणि स्क्रीनशॉट करायचा. एकदा 850ची साडी दाखवते. हा सुंदर असा लव्हेंडर कलर आहे बघा. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या फक्त, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कन्फ्युजन नको. हा लव्हेंडर कलर आहे. साडी घ्या, मस्त आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. लांबी रुंदीला ही साडी भरपूर मोठी आहे, भरपूर. आणि ही क्वालिटी 1000 प्लस मध्ये मिळते मैत्रिणींनो शोरूम मध्ये. जर तुम्ही शोरूम मध्ये ह्या साड्या घ्यायला गेला ना, 1000 प्लसची किंमत आहे या साड्यांना, कारण ही साडीची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. या साड्या आपल्या ऑनलाईन सुद्धा खूप सेल झालेल्या आहेत, मैत्रिणींनी फीडबॅक सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ज्या कोणी उरलेल्या राहिलेल्या मैत्रिणी आहेत की त्यांना ही साडी घ्यायची आहे, तर पटकन जायचं, व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपली साडी बुक करायची आहे. तर चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि लाईव्हमध्ये सुद्धा. चला मैत्रिणींनो, बाय बाय.